तुम आगे बढ़ो, एकनाथराव शिंदे साहेबांचा.
मनोज भाऊ, काय सांगाल? सलग दुसऱ्यांदा तुम्ही महापालिकेच्या तिसऱ्यांदा महापालिकेच्या
चौथ्यांदा.
चौथ्यांदा महापालिकेच्या सभागृहात जात आहेत आणि यावेळी आपली बिनविरोध निवड झालेली आहे.
आमचे नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री भाऊसाहेब गुलाबराव पाटील साहेब आणि सर्व युतीचे सर्व पदाधिकारी असतील, दुसरे आपले नेते गिरीश भाऊ महाजन असतील, आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोये असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज बिनविरोध झालो आहे. आणि माझे सर्वात महत्त्वाचे माझे गुरुवर्य शांभव कोकटा यांच्या आशीर्वादामुळे मी नगरसेवक झालो आहे.
कोणी माघार घेतली समोर?
लोखंडे, राहुल लोखंडे म्हणून.
कोणत्या पक्षाचे?
तो अपक्ष होता.
एकच होता.
एकच होता.
हो, आता बिनविरोध निवड झालेली आहे, प्रभागाच्या विकासाचा काय रोडमॅप आहे आपला?
100% प्रभागाच्या विकासासाठी लोकांनी आम्हाला उमेदवारी म्हणून मागणी केली होती गुलाब भाऊंकडे आणि निश्चितच शिवसेनेकडनं मला उमेदवारी मिळाली होती. आणि विकास गेल्या 15 वर्षापासून आम्ही प्रभागात चांगले विकास कामं केले आहेत आणि निश्चितच गुलाबभाऊंच्या आशीर्वादांनी, शिंदे साहेबांच्या आशीर्वादांनी निश्चितच पुढेही चांगले कामं करेल.
भाऊ, उमेदवाराच्या माघारीचं कारण काय नाही?
अपक्ष होता ते एवढं आम्हाला त्याचं माहीत नाही, पण त्यांनी माघारी घेतली.
ठीक आहे.